शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 साठी सर्वत्र जोरदार प्रचार सुरू झाला असतानाच आज शिर्डी शहरात शिवसेना उबाठा गटाकडून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते श्री खंडोबा मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भव्य आणि उत्साहपूर्ण प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी सौ भाग्यश्री सुयोग सावकारे तसेच नगरसेवक पदासाठीचे सर्व उमेदवार खंडोबा मंदिरात दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. खंडोबाचं दर्शन घेत निवडणूक प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, मुकुंद सिनगर, संजय अप्पा शिंदे, दिनेश शिंदे, सुयोग सावकारे यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या आणि तरुणांचा मोठा सहभाग होता.
आज या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात यापूर्वी झालेलीच आहे, परंतु आज या निमित्तानं चंपाषष्ठी उद्या आहे, पण आज ज्या ठिकाणी साईबाबांची खऱ्या अर्थानं ओळख आवो साई ज्या ठिकाणी म्हटलं असं बाबांचं हे पवित्र स्थान, पवित्र ठिकाण, या ठिकाणाहून दर्शन करून आमचे उमेदवार शिवसेना उबाठा गटाचे या ठिकाणी उभे आहेत. आमच्या शिवसेना उबाठा गटाचे नगराध्यक्ष उमेदवार आमची भाग्यश्री सावकारे आहेत. त्याचबरोबर शीतल त्रिभुवन, त्याचप्रमाणे कोमल, त्याचप्रमाणे सावकारे असे तीन आम्ही जरी काही आमचे अपक्ष उमेदवार आहेत, हे सर्वजण या ठिकाणी आपल्या या शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असलेले गरीब घरातले की ज्यांना गरिबीच्या वेदना माहीत आहेत, गरिबीचं दुःख माहीत आहे, असे हे सर्व उमेदवार या ठिकाणी या शहरामध्ये, शिर्डीच्या शहरामध्ये विकासासाठी, भविष्यासाठी उभे आहेत. या निमित्तानं आमचे जिल्हा प्रमुख नेते माजी खेवरे साहेब, मुकुंद शिनगर, संजीव आप्पा शिंदे, सगळे आमचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी थोडी खऱ्या अर्थानं आमचा पॅनल झाला नाही, हे मोठं दुर्दैव आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित की जिथे विरोध असतो, आम्ही जरी संख्येने कमी असू पण आमचा विरोध जर असेल तर सत्तेतल्या माणसाला काही करता येणार नाही. आणि म्हणून नसला तरी सत्तेत जर आलं तर सत्तेच्या माध्यमातून आम्ही चांगलं काम करायचा प्रयत्न करू. आणि मला सांगायला आनंद वाटेल की खासदार म्हणून केंद्र सरकारच्याच अर्बन डेव्हलपमेंटसाठी अनेक योजना आहेत. या शहरासाठी त्या आणण्यासाठी आमचा उमेदवार निवडून दिल्यानंतर निश्चितपणे आम्ही त्याच्या पाठीशी राहूच. आणि या शिर्डीचा खऱ्या अर्थानं शिर्डीचा विकास म्हणजे बाबांचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी विकास केल्यासारखं एक समाधान मिळेल. आणि म्हणून मी या सर्व शिर्डीवासियांना हात जोडून विनंती करतो की आमचे हे सर्व उमेदवार त्यांनी निवडून द्यावे, अशा प्रकारची विनंती मागणी या ठिकाणी ठेवतो. शेवटी उमेदवाराला बरंचसं काही अवलंबून असतं. आमचे उमेदवार गरीब आहेत, घराघरामध्ये पोहोचलेले आहेत आणि अजूनही घराघरामध्ये पोहोचणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं मशाल ही घराघरामध्ये गेलेली आहे. मी खासदार असतानाच लोकांना माहिती आहे की मशाल ही खरं चिन्ह शिवसेनेचं पूर्वीचं सुरुवातीचं चिन्ह आहे. नंतर आमचं चिन्ह चोरलं गेलं, पण तरी देखील आज ही मशाल घेऊन आम्ही खऱ्या अर्थानं उभे आहोत आणि ही मशालच खऱ्या अर्थानं जीवदान देऊ शकते, मशालच खऱ्या अर्थानं भविष्य घडवू शकते. हा कडवा शिवसैनिक आहे, जन्मापासून जवळजवळ म्हटलं तर हरकत नाही, त्याला समजायला लागल्यापासून तो शिवसेनेचं काम करतोय, आज सगळ्यात काय करतोय. आणि म्हणून लोकांना अपेक्षा आहे की हा म्हणजे तो त्याची बायको शिकलेली आहे, तिला हे सर्व माहिती आहे आणि निश्चितपणे नगराध्यक्षपदाचं काम चांगल्या प्रकारे करेल हा विश्वास आहे आणि म्हणून लोक निवडून देतील ही आमची रास्त भावना आहे.
100% त्यांच्याकडे काही पद नसताना सुद्धा ते एक चळवळीतले कार्यकर्ते, ते समाजासाठी अहोरात्र सेवा करणारे लोक आहे, म्हणून तर त्यांना उमेदवारी दिली. उद्या जर त्यांना पद मिळाले तर ते याच्यापेक्षा 100 पट सेवा अधिक लोकांची करू शकतात.
नमस्कार, ओम साईराम. मी भाग्यश्री सुयोग सावकारे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी मी उभी आहे. तरी शिर्डीतील सगळ्या माता बहिणींना व बंधूंना मी आवाहन करते की मला भरभरून मत द्या. मतदान रूपी आशीर्वाद हा माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. मला निवडून आणा. धन्यवाद.